जोक्स vinod व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेअर करा. दातांचा डॉक्टर: तुमचा दात किडलाय, तो काढावा लागेल. राजू: किती पैसे लागतील हो डॉक्टर? डॉक्टर: फक्त 500 रुपये लागतील. राजू: बरं मग असं करा, 50 रुपये घ्या आणि जरा दात ढिला करा, घरी जाऊन मी स्वतः काढतो. राजूचे बोलणे ऐकून डॉक्टर डोकं आपटायला लागला. हुशार बायको तीच असते जी सकाळ सकाळी नवऱ्याच्या आधी उठते आणि नवऱ्याचा मोबाईल पाहते. कोण कोण गुड मॉर्निंग करतंय हे बघते आणि त्यानुसारच चहा नाश्ता बनवते. राणीच्या बागेत महिला मंडळ फिरायला जाते. एक एक प्राणी बघत बघत सगळ्या जणी गेंड्याच्या पिंजऱ्यापाशी जातात. तेव्हा मोनाबाई सोनाबाईंना म्हणाल्या, गेंडा पाहिला म्हणून आठवण झाली. काय हो सोनाबाई, तुमच्या पतिदेवांची तब्येत कशी आहे आता? औषध घ्यायला आलेल्या दारुड्याला डॉक्टर म्हणाले, रमेशराव तुम्ही दारू सोडा. अहो, दारू हे माणसाचा हळूहळू जीव घेणारं एक विष आहे. यावर दारुड्या म्हणाला, डॉक्टर मग मला तरी मरायची घाई कुठे आहे, होऊ द्या निवांत. एक रोगी अतिशय दुःखी होऊन डॉक्टरांना म्हणाला, डॉक्टर मी खूप गरीब आहे हो, माझ्याकडून तुम्ही औषधाचे पैसे घेऊ नका, मी केव्हा ना केव्हा तरी तुमच्या नक्की उपयोगी पडेन बघा. डॉक्टर: कोणता व्यवसाय आहे तुझा? रोगी म्हणाला, आपल्या गावातल्या स्मशानात माझी लाकडाची वकार आहे. बालपणी बहिणीचा फ्रॉक घालून आईची टिकली, काजळ, लिपस्टिक वगैरे लावून फिरणारे आज देखील मुलींचे फेक अकाउंट बनवून सोशल मीडियावर मजा करतात. हल्ली खूप चहाची दुकाने निघालेत बघा. येवले चहा, साईबा चहा, कडक चहा, प्रेमाचा चहा. जन्या, सगळ्यात चहा चांगला कोणता रे? मन्या म्हणतो, फुकटचा चहा.
मन्या, आज मी तुला बारीक दिसण्याचा अनोखा उपाय सांगणार आहे. जन्या, कोणता रे? मन्या, अशा गोष्टींपासून नेहमी दूर राहा ज्यामुळे तुम्ही जाड दिसू शकता, जसे की आरसा, वजन काटा आणि सडपातळ व्यक्ती. राजू, सांग पाहू डासाला कसं मारायचं? मनोज, मला नाही बुवा माहीत. राजू, वेडा रे वेडा, अगदी सोपा आहे बघ. त्याला पकडायचा, त्याचे पाय बांधायचे आणि पोटात गुदगुल्या करायच्या. पिझ्झा बघितल्यावर नेहमीच एक प्रश्न पडतो. पिझ्झाचा आकार गोल असतो, देताना तो चौकोनी बॉक्समध्ये देतात आणि खाताना त्रिकोणी असतो. आयुष्यात काही माणसं पण अशीच असतात, दिसतात वेगळी. मोना, आहो उन्हामुळे माझी स्किन खूप ऑइली ऑइली झाली आहे, सांगा मी काय करू? नवरा, विम बार लाव, सगळा चिकटपणा घालवतो बघा. एक छोटीशी लव्ह स्टोरी. मुलगा, तुला एकूण भाऊ किती? मुलगी, तू धरून 3. खेळ खलास. जो आनंद आपल्या धुतलेल्या बाईककडे बघण्यात आहे तो आनंद अर्धा तास मेकअप करून आलेल्या मुलीकडे बघण्यात सुद्धा नाही. मॅगी नंतर चितळ्यांची बाकरवडी बँगलोरला लॅब टेस्टिंगला पाठवली. टेस्ट रिपोर्ट आला, मज्जा आली, अजून 5 किलो पाठवा. दोस्ती केली तर ताटात मटण घेऊन चारीन, पण गद्दारी केली तर ताटात मॅगी देऊन मारीन. सुंदर मुली सिंगल नसतात, सिंगल मुली सुंदर नसतात. सुंदर सिंगल मुलींना भाऊ असतो. ज्या सुंदर सिंगल मुलींना भाऊ नसतो तिचा आपण मांडलेला भाऊ असतो. अस्सल मराठी टोमणा. ती म्हणते तुझ्या घराला स्वर्ग बनवेन. खरं तर बनवता तिला वरण भात पण येत नाही बघा, पण कॉन्फिडन्स तर बघा राव. गुरुजी, आपल्या देशात दर 10 सेकंदाला एक महिला एका मुलाला जन्म देते. बंड्या, मास्तर आपल्याला ना तिला शोधून हे सगळं थांबवायला सांगितलं पाहिजे.
गुरुजींनी स्वइच्छा निवृत्ती घेतली. श्री, ए जान्हवी, 9 म्हण ना 9. जान्हवी, 9. श्री, आई आजीने आणला खाऊ. जान्हवी, ए श्री, 3 म्हण 3. श्री, 3. जान्हवी, काही हा श्री. हा असाच साखरासारखा जर वेळी वेळी पाऊस पडत राहिला तर काही वर्षांनी आपल्यापेक्षा लहान असलेली मुले सुद्धा म्हणतील, आम्ही पण तुमच्या एवढेच पावसाळे बघितलेत. पिंटू, तू समोरच्या बंगल्यात जी नवीन मुलगी राहायला आली ती आम आदमी पार्टीची मेंबर आहे. बंड्या, तुला कसं माहीत? पिंटू, आज सकाळी मी तिला हात दाखवला तर तिने मला झाडू दाखवला. एकदा वर्गात बाईंनी सर्व मुलामुलींना आपल्या लवरचे नाव एका कागदावर लिहायला सांगितलं. थोड्या वेळाने मुले म्हणाली, बाई झालं आमचं. 5 मिनिटांनी मुली म्हणाल्या, बाई पुरवणी द्या.